कारण मी टोल नाका शिफ्ट करणार हे बोललो होतो. शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं टोल नाका आता शिफ्ट करणार, आम्ही शिफ्ट करून देणार. पुढे न्यायची जबाबदारी ही नॅशनल हायवे ऑथॉरिटीची आहे किंवा फॉरेस्टची आहे, तो निर्णय त्यांनी घ्यायचा आहे.
दहिसर टोलनाका वसई येथे हलवण्याच्या हालचालीमुळे स्थानिक भूमिपुत्र संघटना आक्रमक झाली आहे. आज वसई येथील ससून नवघरमध्ये पाहणीसाठी आलेल्या परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना नागरिकांच्या प्रचंड रोषाचा सामना करावा लागला. निकृष्ट दर्जाच्या वाईट टॅपिंगमुळे आधीच महामार्गाची दुरवस्था झाली आहे, तर वसईमध्ये टोल नाका कशाला हवा, असा प्रश्न मंत्री सरनाईक यांच्यासमोर उभा केला आणि जोरदार विरोध व्यक्त केला. दरम्यान, मुंबईकडे जाणाऱ्या वाहनांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत असल्यामुळे माझ्या शिफारसीनुसार दहिसर टोलनाका हा स्थलांतरित करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत, असे मंत्री सरनाईक यांनी सांगितले. तर टोलनाका कुठे बसवायचा हा प्रश्न राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि वन विभागाचा आहे. यावेळी उपस्थित महामार्ग प्राधिकरणाचे अधिकाऱ्यांनी बोलणे टाळले, ज्यामुळे नागरिकांमध्ये संताप अधिक वाढलेला पाहावयास मिळाला.
सर, क्या कहना चाहेंगे?
नहीं, no comments, no comments, no comments.
क्या कहना चाहेंगे?
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पालघर वृत्त चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरातीसाठी ८७७९८७०८६३ या नंबरवर संपर्क साधा.